मागील काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात औरंगजेब, मस्जिद, कबर यावरून राजकीय वक्तव्य केली जात असून सामाजिक जीवनात हिंदू मुस्लिम द्वेषाचे राजकारण होताना दिसत आहे. मागील काही दिवसापूर्वी रत्नागिरी येथे झालेल्या एका सभेत भाजपचे नेते नितेश राणे यांनी पुन्हा एकदा असेच एक वक्तव्य केले. chhatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये कुणीही मुस्लिम सैनिक नव्हते. इतिहास खोटा सांगितला जातो असे म्हणून नवीन वादाला तोंड फोडले. त्यामुळे chhatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक नव्हते का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. परंतु धर्माच्या आणि जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी कोणता पराक्रम गाजवला व कोणते आदर्श आजच्या समाजासाठी घालून दिले हा जास्त महत्त्वाचा विषय आहे. काहींच्या मते shivaji maharaj हे धर्मनिरपेक्ष राजे होते, तर काहींच्या मते shivaji maharaj हे हिंदू राजे होते. एवढेच नाही तर काही लोकांनी त्यांची लढाई इस्लामी सत्तेच्या विरुद्ध व मुसलमानाच्या विरुद्ध होती, त्यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक नव्हते असा देखील दावा केला जातो. परंतु यातील खरं काय आणि खोटं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. chhatrapati shivaji maharaj यांच्या आधी त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाहीकडे होते. त्यांना आदिलशहाकडून पुणे, सुपे ही जहागिरी मिळाली होती व त्याचे प्रशासन शहाजीराजे यांनी शिवरायांकडे सोपवले होते. त्यामुळे पूर्वीपासूनच त्यांचे सरदार जसे की सिद्दी अंबर बगदादी हा पुण्याचा हवालदार होता, जैना खान परिजादे हा पुण्याचा सर हवालदार होता आणि बहिलीम खान हा बारामतीचा हवालदार होता. परंतु यांची नेमणूक जरी आदिलशाहीच्या काळात झाली असली तरी शिवरायांनी ते मुस्लिम असताना सुद्धा त्यात काही बदल केला नाही. त्यानंतर सिद्दी हिलाल हा शहाजी राजांचा चुलत बंधू खिळूजी भोसले त्यांचा क्रीतपुत्र म्हणजेच विकत घेतलेला गुलाम, ते देखील नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत राहिले. नूर खान बेग, काही जण यांना स्वराज्याचा पहिला सरसेनापती म्हणतात. परंतु ज्यावेळी shivaji maharaj बेंगळूरवरून पुण्याला येत होते तेव्हा त्यांच्यासोबत शहाजीराजे यांनी एक हजार सैन्याची तुकडी दिली होती. त्या तुकडीचा प्रमुख नूर खान बेग होता. त्यानंतर यांनी महाराजांच्या सोबत कामही केले. काजी हैदर शिवरायांच्या दरबारातील एक वकील होता. हा फारसी भाषेचा जाणकार होता, त्यामुळे त्या काळातील पत्रव्यवहार हे फारसी भाषेतून होत असत, म्हणून काजी हैदर दरबारातील महत्त्वाचा व्यक्ती होता. जयराम पिंडे यांनी लिहिलेल्या ग्रंथात काजी हैदर यांचा उल्लेख आढळतो. सोळाशे बहात्तर मध्ये सालेरची लढाई झाली. त्यावेळी chhatrapati shivaji maharaj यांनी दाऊद खान आणि दिलेर खान यांच्याकडे आपला वकील म्हणून काजी हैदर याला पाठवले होते. परंतु shivaji महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे त्र्याऐंशीला काजी हैदर औरंगजेब सोबत गेला. सोळाशे छप्पन सत्तावन्न मध्ये शिवरायांनी कल्याण भिवंडी बंदर आपल्या आधिपत्याखाली आणले होते. त्यामुळे शिवरायांनी घोडदळ, पायदळ यासोबतच देशातील पहिले आरमार उभे केले व या आरमाराची जबाबदारी ज्यांना समुद्राची संपूर्ण माहिती आहे अशा लोकांना दिली होती. त्यामध्ये सिद्दी, मुसलमान, आगरी, कोळी, भंडारी या लोकांचा समावेश होता. दर्या सारंग आणि दौलत खान हे मुसलमान आरमार प्रमुख होते. त्याचबरोबर अफजल खान भेटीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत दहा अंगरक्षक होते व त्यामध्ये आठ ते नऊ मुस्लिम सरदार होते असे सांगितले जाते. परंतु ऐतिहासिक पुराव्याच्या नुसार दहा पैकी एक अंगरक्षक सिद्दी इब्राहिम हा महाराजांच्या सोबत होता.
जीवा महाले, यशाजी कंक, कोंडाजी कंक, संभाजी कोंढाळकर, संभाजी कारवार, कालानी इंगळे, सुर्जी काटके, विसाजी मुरंबक, कृष्णाजी गायकवाड यामध्ये एक सिद्दी इब्राहिम हा अंगरक्षक होता. याची माहिती कवी परमानंद यांच्या शिवभारत या ग्रंथात मिळते. पन्हाळा गडाला जेव्हा सिद्दी जोहरचा वेढा पडला होता तेव्हा नेताजी पालकर यांच्यासोबत सिद्दी इब्राहिम व त्यांचा मुलगा सिद्दी वाहवा देखील होता व त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. मदारी मेहतर chhatrapati shivaji maharaj जेव्हा आग्रामध्ये कैदेत होते तेव्हा त्यांनी chhatrapati shivaji maharaj यांची मदत केली होती. महाराज कैदेतून निसटल्यानंतर मागे हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर राहिले होते, असे सभासद बखरीमध्ये नोंद आढळते. ज्यावेळी महाराजांनी अफजलखानाचा वध केला त्यावेळी विजापूरमधील एक सातशे पठाणांची तुकडी छत्रपती शिवाजी महाराजांकडे सामील होण्यासाठी आली होती व महाराजांनी त्यांना आपल्या सैन्यात सामील करून घेतले होते. हे सर्व पुरावे ऐतिहासिक असून त्यापेक्षा अजून जास्त खरे पुरावे सापडत नाही. त्यामुळे जे कोणी इतिहासाची तोडमोड करून आपल्या पद्धतीने इतिहास तयार करतात व त्यामुळे जेव्हा महाराजांच्या सोबत पन्नास ते साठ टक्केपेक्षा जास्त मुस्लिम होते किंवा महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता, महाराज फक्त हिंदू राजे होते असा जो टोकाचा अतिशयोक्ती करण्याचा प्रयत्न केला जातो त्यामधून फक्त आणि फक्त राजकारणाचा वास येतो. सुज्ञ लोकांनी इतिहास इतिहासासारखाच घेतला पाहिजे, इतिहासातील विकृतीकरण थांबवले पाहिजे आणि आदर्शवत तत्व अंगीकरण करून समाजासाठी काम केले पाहिजे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Digital Ranshing.